आता कपडे धुतलेत, कपडे लागले मी वाळत टाकायला. आणि आज मस्तपैकी छान असं बघा ऊन पडले. नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे गुरुपुष्यामृत योग आणि गुरुवार आज. तर आज मंदिरात जायचंय संध्याकाळी. तर आता मी लागले कपडे वगैरे धुतली, कपडे वाळत घालणार आहे. स्वयंपाक झालाय आणि परीक्षा चालू असल्यामुळं शाळा म्हणजे लवकर आहेत ना आज, त्यामुळं गाडीचा आवाज भाजी. तर परीक्षा चालू असल्यामुळे शाळेचा टाइम जरा लवकर झालेला आहे, त्यामुळे मला स्वयंपाक सकाळी लवकर आवरून उठा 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 करून पोरींना उठवून आवरावं लागतंय. त्यामुळं आज पण व्हिडिओ सकाळी काय मी केलं नाही, काल पण तसंच झालं माझं आवरण्यात. आणि खोकला यायला लागलाय, लवंग खायला लागले म्हणून मी, का तर सारखं कफ आणि खोकला झालाय. तर आता कपडे वाळत घालून घेते अगोदर. आणि आणू पण गेले शाळेला आज, अनुला पण सोडलं नेऊन शाळेला, बसली आज अनु शाळेत. माळा लाइटिंगच्या माळा वगैरे लावल्या, गणपतीचे डेकोरेशनची तयारी बघा भरपूर जोरदार अशी चालू आहे, जय्यत तयारी म्हणायला काय हरकत नाही. लाइटिंगच्या माळा वगैरे सगळं लावून झाले त्यांचं. आणि आता पाऊस पण थांबलाय ना, त्यामुळे काम करायला पण सोपं जातंय. तरी पावसात त्या दिवशी लागली होती तयारी करायला. तर छान असं डेकोरेशन इथलं होतंय, मी तर दाखवणारच म्हणा. ऊन पडल्यामुळं बरं वाटायला लागलं, कपडे सुद्धा जास्त धुवायला वाटत. गाडी पण इथं लाईट आहे तोपर्यंत म्हणलं चार्जिंग लावावी. रांगोळी मस्त अशी रांगोळी. पाऊस बघा उन्हामध्ये चालू झालाय, तर कसा अगदी रिमझिम यायला लागलाय. थांब आणू, जाऊ नको. भांडी घासता घासता ना उठून ये इकडं, तोपर्यंत आला कमी पाऊस. एक डबा राहिला होता घासायचा, तोपर्यंत कमी आला. राक्षू गेले इकडं खेळायला.
आणि कपडे पाऊस आला, स्टँड इकडं ठेवले. तर शिल्लक राहिलेला ना भात कुकर घासला नाही, पातेल्यात काढला. आज भात कोणीच खाल्लेलं नाहीये. आणि आपले झाड आणि दूध तापते इथं. आणि मंदिरात आज मी नाही जाऊ शकले, आज गुरुवार. आज ना काका पण येणार होते मार्गदर्शनासाठी, पण मला नाही जाता आलं. तर अक्षुन धनु मात्र गेल्यात. त्यांना म्हणलं तुम्ही तरी जावा, काका आपलं सांगतात माहिती ना, मग म्हणलं सांगतील ते आम्हाला. तर स्वयंपाक करायचा आता, भात आहे शिल्लक, फोडणी टाकावं म्हणते सकाळचा. आणि बघायचं अजून काय. आता भाजीला ना सकाळी दोडक्याची भाजी चपाती केली होती. आणखीन आता भाजीला आता सगळं संपले. काय व्हायला लागलं होतं, रविवारी भाजीपाला आणला की एकतर आता श्रावण महिन्यामुळे एक सोमवार उपवास, नंतर शुक्रवारचा माझा उपवास, आणि आदनमधनं काहीतरी असतेच उपवास. आणि त्या उपवासामुळं काय होते, सारखे उपवासामुळं भाजी जास्त आणलेल्या खराब होऊन जायला लागल्यात अक्षरशः. मग मुलकाच्या महागायचं आणायचं आणि टाकून द्यायचं, मग कसं तरी नको वाटतं ते. म्हणून मी रविवारी जास्त भाजीपाला आणला नाही, म्हटलं संपल तसं आणायला. आणि आता इथं उद्या पण आता तोपर्यंत शुक्रवार उपवास पण आहे. आणि सांगोल्यामध्ये उद्या पोळा असतो ना, म्हणजे पुरणपोळ्या असं करतात किंवा गोड पण करतात. ज्यांच्याकडे बैल आहेत, शेती आहे, अशा पण शक्यतो करतात, पण सगळी एरवी पण करत असतीलच मला वाटतंय की बाकीची पण. आता बघू नक्की. आता परवाच आता पोळ्या झाल्यात, आता अजून उद्या करायचं का नाही आता बघू, ठरवलं नाही अजून मी. जमलं तर करीन, नाही तर मग काहीतरी गोड शिरा वगैरे फक्त करीन आणि मग मोकळं होईन असं म्हणते. तर आज पण भाजीला संध्याकाळच्या आज भाजीला काही नाहीये. तर काल तर बटाटा केला होता, सकाळी दोडक्याची भाजी केली होती, थोडा ठेचा वगैरे होतं तेच खाल्लं होतं. आता संध्याकाळी भात फोडणी टाकायचा आणि भाजीला काय नाही, आता बघू काय करायचं ते. तर सकाळचा भात ना भरपूर असा शिल्लक राहिलाय, मी एकटीनंच खाल्ला होता, तरी मी कुकर घासून ठेवला होता पातेल्यात काढून, तर मी एकटीनं खाल्ल्यामुळे भरपूर राहिला. आता म्हणलं वेस्ट नको घालवायला, तर आता म्हणलं फोडणी टाकून खाऊया, छान लागतं आणि कधी तर असं खायला पण बरं वाटतं. आणि पोरी तिकडं काकूच्या तिच्या जाऊन वडापाव खाऊन आल्यात, घरी पण त्यांनी वडापाव आम्हाला दिल्यात. मग म्हणलं आता नको जास्त काय करायला स्वयंपाक, भात आहे तोच आपला फोडणी टाकून मोकळं. कारण कांदा मिरची चिरून ठेवलं होतं मगाशीच. आता रात्रीचा कढीपत्ता काय तोडायला नको, तर आता कढीपत्ता नाही टाकत, भात टाकते फोडणी. कांदा ना भाजायपुरतं थोडंसं मीठ टाकले ना.
तर बघा आपला छान असा मस्त असा फोडणीचा खमंग चटपटीत भात आहे तयार. त्यामध्ये आपल्याला ना टोमॅटो सॉस जर असेल ना टाकून खूप छान लागतो. तर दिसतोय ना छान असा भात टिमटिम बघा तयार. एक वाफ आली की भात आपला तयार. तर कोथिंबीर ना पूर्ण सुकून गेले फ्रीज मध्ये ठेवून सुद्धा. वडापाव खाल्ला आम्ही आणि खाल्ला, मला तिखट लागलं ना, त्यांचं चालू आहे खायचं. आणू पण लागले, खाऊन आले आणि खायला लागले. हा आणि ना स्टँड गौराईचं स्टँड काढलं ठेवले तनून. पण तनू प्रॅक्टिस करणार आहे साड्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने नेसवायच्या म्हणून, म्हणून स्टँड आता ठेवून आले वर. आता बघू कधी प्रॅक्टिस करते. फोडणी टाकलेला आता भात खायला लागले, वडापाव खाल्ले म्हणल्यावर म्हणलं आता आता भात खाऊया का तर हेवी खाणं झाले. आणि पाणी गरम करून आणले का तर ठसका यायला लागलाय सारखा ना, म्हणलं पाणी गरम करून पिऊया.
तर बघा, साधी साडी नेसवायची बघायला लागली मी. उगाच काही निऱ्या नीट होत नव्हत्या.
आणि चाललंय खेळायचं. ती एक साडी, ह्या दोन साड्या आणल्यात.
तरी
तर आता नेसून बघून ना जरा हे केलं की म्हणजे तर ते कुठलं घागरा पद्धत आहे, ब्राह्मणी पद्धत, अशा दोन तीन पद्धती येतात तिला. आता त्यातली नेसून बघणार आहे कुठली चांगली वाटेल ना ती नेसवायची. मगाशी झोप आलती, आता गेली का झोप? हा तर ह्या दोन साड्या ना मागच्या वर्षी खास गौरीसाठीच आणल्या होत्या. गौरींना नेसवल्यानंतर अं, ह्याला आपल्या गुढीला ना नेसवली होती, ती नेसवली होती गुढीला है ना.
ही नेसवलेली दाखवतो पण.
आणि ह्या वर्षी काय आणल्या नाहीत नवीन. ए अनु नको, तर इस्त्री करून ठेवल्या होत्या, आता अजून एकदा इस्त्री करून मग.
तर ना ही साडी मला खूप आवडते.
गुलाबी
हम्म
गुलाबी अशी पदर
हम्म पदर गुलाबी.
अशी
हम्म.
इथं तर इकडे इथे इथं
तोपर्यंत तिथं झालं नेस आणू.
हे मागणं असं परत इथं पुढं घ्यायचं, द्या आता परत पदर काढायचा, मागणं असं इथं घ्यायचं, हे असं आणि हे असं
हम्म हम्म
डोक्याचं पदर असतो घागरा,
असं असं एक एक बघ, एक आहे की
कुठले प हम्म
घागरा टाईप.
घागरा नाही, दुसरा आहे, नाही वेगळंच आहे, राजस्थानी असतं.
हम्म ते
हम्म
इथं असं दोन्ही होते,
राजस्थानी.
हम्म
इथं कंबरपट्टा असं लावा येतोय.
फक्त पदर जरा मोठा काढायचा. छान दिसतं ही पण, है ना?
हम्म.
होय
हेच नसतं
बघू मग नेसू.
अजून बघ बघ, नाही तर मग
हम्म
आता हे नेसून बघ बघू, ही जरा चांगली वाटते जरा.
हम्म ही पण छान दिसते.
हा चांगला. हम्म गुलाबी इथं पदर आहे.
ही आणि ही नेसूया का मग?
हम्म चालतंय की.
हम्म ह्या दोन नेसू.
हम्म आणूला काय आणू? पाणी तापून घेतलं होतं, दोन दिवस झालं पाणी काय तापलं नव्हतं, त्यामुळे पाणी गॅसवर तापून मी तर आंघोळ केली. आधीच मला सर्दी आणि मग मग म्हणलं तापून करावी. आता ह्यांचं प्रॅक्टिस यांचं चालू आहे. हम्म
असा पदर आहे.
मुंगा. हम्म
मुंगा मारला
कशाला मारायचा?
काय म्हणता मुंगा काय
मुंगा मारला, मारायचं नाही का? चावला म्हणजे तुला. हम्म
चावतोय ती लय बेकार चावतोय.
हम्म
बारकं केल्यावर नीट दिसून येईल ना.
हम्म
गप की जरा, गप गप की,
आणू
बघ काय आलंय.
ग बस.
अग गप की.
हम्म
ओके धरी
हम्म
कुठं
इथं धर असं थोडं वर घे.
इकडे ये थोडं.
हम्म.
इकडे.
हम्म.
हा, असं.
हम्म. छान दिसते बस.
हा, ही जरा निऱ्या बारक्या करायच्या.
असं निऱ्या लहान लहान केल्या पिना लावून होते.
इकडे पण झालं पाहिजे ते. ते जाते नंतर इथं नाही झाकायचं. असं करायचं जरा. हे असं छान दिसते. आणि कंबर पट्टा लावायचा.
हम्म.
हा, असं चांगलं दिसतंय अगं.
मग काय.
थोडी इकडे घे. इस्त्री जरा करूया.
हम्म.
बरोबर असं एकच असेल आलं.
हम्म. इथनं थोडं.
हम्म. कंबर पट्टा वरनं घेऊन आलेत डब्यातलं काढून.
अगं सरक की.
हा गप क्या आणू आता तोडशील तेवढं. तर ह्यांचं आता साड्या नेसवायचं प्रॅक्टिस करून दमले आता, बास केलं. आणि आणू बघा.
अगं तसं नाही अगं असं थांब.
हो दिसतंय छान दिसतंय. हो छान दिसतंय.
नाही चांगलं दिसत.
हो का आणून कंबर पट्टा कसा लावलाय. हम्म, पडायला लागला. हम्म. तो गौरीसाठी काढून आणलेलं ना आणू लावून बसली आता. तर आता प्रॅक्टिस आज उद्या आणखीन करायची. तर उद्या दुसरी साडी ती आहे ना ती नेसून आता उशीर पण झाला, म्हणलं बाद झाला. आता एक साडी आज नेसून बघितली, आता उद्या अजून दुसऱ्या त्या दोन बाकीच्या काढल्यात ना त्या नेसून बघणार आहे. आणि आजचा व्लॉग कसा वाटला लाईक करा.
नक्की सांगा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हम्म.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय.
<laughs>